शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आपण आलो आहोत आज टरबूज खरबूजच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या गावाचे प्रगतिशील शेतकरी गुलाबसिंग भगवान सिंग राजपूत यांच्या शेतात आलो आहे.
गुलाबसिंग भगवान.
आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो की कशा प्रकारे खरबूजची लागवड यांनी केलेली आहे आणि 6 फुटावर त्यांनी बेड टाकलेले आहेत आणि पूर्ण काढणीपासून लागवडीपासून तर काढणीपर्यंत पूर्ण त्यांना माहिती विचारूया आपण आणि त्यांची माहिती घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
हे जे खरबूज आहे तुम्ही कोणत्या तारखेला लागवड केलेलं आहे? हे 5 डिसेंबरला लागवड केलेलं आहे, म्हणजे आता साधारण 3 महिन्याचं हे खरबूज झालेलं आहे.
5 डिसेंबर.
आणि तर याच्यात पाहू शकता आपण शेतकरी बंधूंनो कशा प्रकारे फळं हे कशा प्रकारे झालेले आहेत.
2.75 महिन्याचा हा.
आणि हा जो माल आहे हा आता हार्वेस्टिंगच्या पिरियडला आलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही यांचा जो हा प्लॉट आहे हा डिसेंबर महिन्यातला प्लॉट आहे आणि हा आता फेब्रुवारी एंडिंगपर्यंत हार्वेस्टिंग फायनल होणार आहे याचं. तर पूर्ण माहिती आणि पूर्ण कशा प्रकारे त्यांनी डेव्हलप केलेला आहे हा प्लॉट ते आपण सविस्तर त्यांना विचारूया. तर दादा, हा जो प्लॉट आहे तर याच्यात किती बाई कसे तुम्ही बेड वगैरे कसं काय तुम्ही नियोजन केलं?
पहिले नांगरणी केली होती.
बरं, नांगरटी केल्यानंतर मग?
त्यात नांगर लोटर विटर.
बरं
लोटाविटर नंतर त्याच्यानंतर मग लोटाविटर नंतर मग त्याच्यावर 10-26 निंबोणी पेन, डॉक्टर ग्रोथ हे टाकून वरतून मल्चिंग केले.
बरं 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 बरं
ते आत ठिबक यात राहिली, मग लागवड केली.
बरं बरं. तर मग त्याच्यानंतर आता तुम्ही कोणतं वाण हे लागवड केलेलं आहे या प्लॉटमध्ये?
मी आई डायमंड ग्लोरी.
Diamond glory.
हां.
बरं. तर शेतकरी बंधूंनो, त्यांनी डायमंड ग्लोरी हे वाण लागवड केलेलं आहे या ठिकाणी आणि हा जो आहे जवळपास साधारण 3 महिन्याचा प्लॉट हा होत आलेला आहे, म्हणजे जवळपास 2.75 महिन्याचा प्लॉट आहे हा. तर आता हार्वेस्टिंगला तयार आहे. आणि मग तुमचं कसं काय मग फवारणी नियोजन वगैरे कसं आहे, पाण्याचं नियोजन कसं आहे?
हो, काय आता त्याला जसं लहानपणी पाणी कमी द्यावं लागतं, जसं जसं वाढतं तसं तसं पाणी द्यावं लागतं त्याला. आता जवळपास 4-4.5 तास पाणी देतो मी त्याला.
बरं. तर मग आता लास्ट स्टेज आहे, त्यामुळे त्याचं पाण्याचं नियोजन हे तापमान असल्यामुळे वाढलेलं आहे.
हां हां, त्या हां त्यात पाणी द्यावंच लागतं जास्त थोडंसं.
बरं. तर बरं, तर दादा हे फवारणीचं नियोजन कसं आहे यामध्ये तुमचं?
फळ लागलं का त्याच्यानंतर. फवारणी काय आपल्याकडे डॉक्टर येतो, त्याच्यामुळे त्या त्या भवानी जे सांगितलं ते मारतो आपण. आता एकरसाठी आपला जवळपास खत वगैरे फवारणीसाठी 25,000 रुपये साधारणपणे खर्च झाला आहे फवारणी खत धरून.
बरं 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 बरं. आणि मग बियाणं पण आहे का त्यामध्ये?
आणि बियाणं 9,000 रुपयाचं एवढं शेतसाठी बियाणं 9,000 रुपयाचं.
बरं बरं. तर शेतकरी बंधूंनो, आपण राजपूत दादांना पूर्ण माहिती विचारूया आणि त्यांनी कशा प्रकारे पूर्ण नियोजन आहे हार्वेस्टिंगचं. तर दादा, मी तुम्हाला विचारू इच्छितो की आता किती टन उत्पन्न निघण्याची पूर्ण यात खात्री तुम्हाला?
याच्यात तरी कमीत कमी एकरमध्ये 10 टन म्हणजे 10 टन येईल व आमचा अंदाज पक्का आहे.
बरं, तुम्ही दरवर्षी तुमचे अनुभव. दादा, 10 टन उत्पन्न म्हटलं म्हणजे आता साधारण किती लाखापर्यंत आपल्याला एकरी?
2 लाखपर्यंत तरी जाणार तर माझा अंदाज आहे, कारण की 20 रुपयाचा आत 21, 22, आता 23ला 22-23 लागून चालू आहे आता सध्या आलेली.
बरं बरं बरं.
हो.
तर खूप छान तुम्ही उत्पन्न हे डेव्हलप म्हणजे प्लॉट खूप छान डेव्हलप केलेला आहे. तर हे उत्पन्न हमीचं आहे, नक्की ते मिळणार आहे. आणि मग थोडा आता भाव वगैरे व्यापाऱ्यांच्या तुम्ही नियोजनात आता राहाल असं मला वाटतं. तर धन्यवाद दादा, तुम्ही माहिती दिली आणि तुम्ही खूप छान हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. पाटील दादा माझी शेती या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.